श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. एक लक्षात ठेवा, जे लोक परमेश्वराकडे दुर्लक्ष करत नाहीत त्यांना दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी येथे आहे. आयुष्यात तुम्हाला लोक वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुमच्याशी वाईट वागतील. त्यांचे कर्म परमेश्वराला पाहू द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष सर्वांना नष्ट करते. गुरुदेव म्हणतात, आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार पाडत आहात. तुम्ही खूप संकटातून जात आहात. पण बाळांनो, संकटांना घाबरू नका. किती दुःखाचे डोंगर आले तरी त्यांना तोंड देण्याची तयारी ठेवा, कारण तुम्ही एकटे नाहीत. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. हार मानण्याची गरज नाही. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याच्या जीवनातील भार आम्ही स्वतः उचलतो. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता तेव्हाच तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेली असता. बहुतेक लोक म्हणतात, माझे आयुष्य खराब आहे, माझे नशीब खराब आहे, माझ्या आयुष्यात अडचणी आहेत. पण एक लक्षात ठेवा, आपण आपल्या आयुष्यातून या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपले आयुष्य आपोआप सुधारू लागते. थोडा विचार करा, या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल. त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकणारे बनवा. न मागता सगळं मिळते, पण योग्य वेळ यावी लागते. यासाठी धीर धरा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे उत्तम कर्म करत राहा. वाईट कर्म करावे लागत नाहीत तर ते आपोआप घडते. चांगली कर्म आपोआप घडत नाहीत तर ती करावी लागतात. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात काही झाले तरी निराश होऊ नका, कारण त्यावेळी तुम्ही दुबले नाही तर तुमचा काल खराब असतो.
तुमचा शत्रू तुमचे जितके नुकसान करत नाही त्यापेक्षा जास्त नुकसान तुमचे नकारात्मक विचार करतात. म्हणून बाळांनो, नेहमी सकारात्मक विचार करत राहा. सर्व चांगलं होईल. आपल्याला जे पाहिजे तसंच होईल. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.